चव्हाण आपले ज्येष्ठ मंत्री दिलीपजी महाजन व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले आमदार विक्रांत पाटील त्याचबरोबर विजय चौधरी सरचिटणीस उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी ज्यांचा प्रवेश झाला अशा कर्गतच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष रोहित सचिन फुले उपनगराध्यक्ष संतोष अप्पा मेहते त्याचबरोबर नगरसेवक छाया सेलार सतीश पाटील ज्योती शेळके भाऊसाहेब कोरबर भास्कर बैलमे लंकाताई खरा मोनालीताई तोटे तारा कापू कुलते सुवर्णाताई सुपेकर असे अकरा नगरसेवक आठ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि तीन काँग्रेस यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये नुकताच प्रवेश केलेला तर हा प्रवेश म्हणजे सरकारच्या माध्यमातून कायद्यात तरतूद नसताना देखील कायद्यात तरतूद मंत्रिमंडळांनी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये अध्यादेश करून तरतूद केली आणि हा पहिला अविश्वास महाराष्ट्रामध्ये जारी झाला राज्याच्या मंत्रिमंडळाला मी या निमित्तानं शुभेच्छा देतो कारण एवढं मोठं मताधिक्य असून देखील नजर चुकीने कायद्यात तरतूद नव्हती आणि त्या लॉ इंट्रोड्युसरी ही कायद्यात तरतूद केली त्यामुळे आपण जे काही तत्कालीन नगराध्यक्ष होते त्यांना हटवण्यामध्ये यशस्वी झालो आज भारतीय जनता पार्टीचे सर्वच पदाधिकारी नेते देखील त्या कर्जतची या ठिकाणी उपस्थित आहे मी अध्यक्ष आणि कार्यकारी अध्यक्षांचं मनापासून आभार मानतो आपर नगर की आम्हाला आवश्यक ते आपण सर्व सहकार्य केलेलं आहे नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये कायदा हातात घेतला होता आणि कायदा हातात घेऊन बळजवडीने हुकुमशाहीने सत्ता काबीज केली होती पण आपण कायदेशीर मार्गाने ही सत्ता पुन्हा आपली आणलेली आहे त्याबद्दल मी मनापासून सरकारचा आभार मानतो आणि सरकारला मनापासून धन्यवाद देतो गेल्या अडीच तीन वर्षाच्या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणात विकास खुंटला होता मोठ्या प्रमाणात विकास करून लोकांच्या प्रश्नाची ससे होलपट होती कचरा असेल पाणी असेल आरोग्याच्या संदर्भात प्रश्न असतील शिक्षणाच्या संदर्भात प्रश्न असतील असे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत निश्चित स्वरूपामध्ये राज्यात आणि केंद्रात सरकार असल्यामुळं नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष सहित आता आपल्याला भारतीय जनता पार्टीची आणि त्यांनी मध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ताकद वाढवलेली आहे आणि त्यामुळं एकूण सतरा सदस्यांपैकी आपल्या बाजूने तेरा सदस्य आलेले आहेत पंधरा सदस्य सत्ताधारी पक्षामध्ये होते ते अकरा फुटलेले आहेत चार नगरसेवक देखील तांत्रिक दृष्ट्या संतोष अप्पा मेहतेंच्या घटनेतेच्या पदार्थच आहे त्यामुळे सतरा झिरो अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यामुळे निश्चित स्वरूपामध्ये येणाऱ्या कालखंडामध्ये बावनकुळे साहेब जे सांगतात त्या दिशेने आमची वाटचाल सुरू आहे निश्चित आपला सहकार्य मदत आणि आशीर्वादाची भविष्यकाळामध्ये आवश्यकता तो निश्चित आपल्या नेतृत्वाने देतात अशा पद्धतीची अपेक्षा आणि इच्छा व्यक्त करत सर्वांनी पक्षात प्रवेश केला आणि आम्हाला प्रवेश दिला त्याबद्दल मी अध्यक्ष आणि कार्याध्यक्षाचा मनापासून आभार व्यक्त करतो बोलणं थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र यानंतर रवी भाऊ यांना विनंती करतो सर्वांना विनंती आहे सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा करायची आहे भारत जय वंदे मातरम वंदे भारतीय जनता पार्टीचा आज जामखेड कर्जत जामखेड या भागातील सर्व नगराध्यक्ष आणि त्यांच्या बरोबर रोहिणीताई आणि त्यांच्या बरोबर असणारे सर्व नगरसेवक यांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केलाय तर माझ्या अगोदरच गिरीश भाऊ असतील आदरणीय चंद्रशेखर बावनकुळेजी असतील आणि आदरणीय शिंदेसाहेब असेल या सर्वांनी संपूर्ण माहिती आपल्याला दिली आहे मी आपण सर्वांना एवढंच आश्वासित करू इच्छितो की ज्या विश्वासाने आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे आम्ही सर्वजण व्यासपीठावरील सर्वजण आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आपल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही विकासाची गंगा कर्जत जामखेड या मतदारसंघामध्ये आदरणीय शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वात येणाऱ्या काळामध्ये अतिशय जोमात आपल्या सर्वांच्या साक्षीने त्या ठिकाणी जाईल हे मी तुम्हाला आश्वासित करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद हा पक्षप्रवेश सोहळा याच ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो यानंतर याच ठिकाणी एक आहे ऐका पुढच्या पंधरा दिवसामध्ये सर्व नगराध्यक्ष उपाध्यक्ष